या मानवसेवा हाच धर्म मानणाऱ्या मातृत्वाच्या हस्ते त्या ठिकाणी हा महाराजांचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. तो दिवस होता पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तेवीसचा. आणि आपल्याला माहिती आहे की डिसेंबर महिन्यातील हा पंचवीस तारीख म्हणजेच अर्थात ख्रिश्चन धर्मामध्ये असलेल्या प्रभू येशूंचा हा जन्मस्थान, जन्मदिवस नाताळाचा दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तो दिवस त्या ठिकाणी महाराजांचा जन्मदिवस आहे. आजूबाजूला ब्रिटिश राजवट असल्याने ख्रिश्चन धर्माचा प्रभाव आणि प्रसार जास्त होता. त्यामध्ये देखील आई वडिलांचे, आजो आजोबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार उपयोगाला आले. घरामध्ये होत असलेल्या भजनाची, कीर्तनाची आवड त्या ठिकाणी त्यांनी पुढे जोपासलेली आहे. आणि आपले गुरुवर्य श्री समर्थ सद्गुरू धोंडोपंत महाराज यांच्या गुरुकृपा आशीर्वादाने आपला हा आध्यात्मिक प्रवास त्यांनी पुढे सुरू ठेवला. अगदी वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी हिमालयामधील अनेक धार्मिक स्थळांना, ठिकाणांना भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी तीन वर्षांचा कालखंड त्यांनी घालवलेला आहे, ज्यामध्ये वेदांसहित इतर जे काही धार्मिक ग्रंथ आहेत त्यांचं त्यांनी अध्ययन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या जीवनात असलेल्या सर्व प्रश्नांची जवळपास उत्तरे त्या ठिकाणी त्यांनी मिळवलेली आहेत. तिथून पुढे हिमालयातून आपल्या सिद्धेश्वर नगरीमध्ये अर्थातच सोलापूर जिल्ह्यात त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रातील थोर संत साहित्याचा अभ्यास केलेला आहे. सर्वसामान्य गरीब लोकांना, अज्ञानी लोकांना समजेल उमजेल अशा सहज साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी कीर्तन सेवेच्या माध्यमातून अनेक दृष्टांत देत या ठिकाणी माणसांना जनकल्याणाचा, मानवतेचा मार्ग दाखविलेला आहे. खरं तर संत ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी म्हणतात की माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके, म्हणजे माझ्या मराठी भाषा ही अमृताचीही पैज लावली तर जिंकेल, अशा अर्थानं आपल्या या ग्रामीण भाषेतून लोकांना समजेल अशी भाषा वापरून त्या ठिकाणी लोकांना या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सोलापूर ते पंढरपूरची माघवारी असेल, या ठिकाणी ती वारी सुरू केली आहे, जी अविरतपणे अखंडपणे आज देखील सुरू आहे. आणि आपण ज्या समाजामध्ये जन्माला येतो, ज्या समूहात जन्माला येतो, त्या समूहाचं, त्या समाजाचं कल्याण करणं, हित करणं त्या ठिकाणी आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजून सन एकोणीसशे बासष्ट साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पुढाकाराने भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना त्या ठिकाणी उपस्थित करून त्यांनी आपल्या समाज बांधवांसाठी अर्थातच भटक्या विमुक्त जाती जमातीचं एक पहिलं अधिवेशन त्या ठिकाणी त्यांनी घेतलं आणि समाजाला एक वेगळी नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. एकोणीसशे बासष्ट नंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली देखील तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब आणि सोलापूरचे सुपुत्र ऊर्जा मंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी स्वर्गीय राजीव गांधी यांची देखील त्या अधिवेशनाला एकोणीसशे एकोणनव्वदच्या उपस्थिती लाभली, मार्गदर्शन लाभलं. अशा अर्थाने आपल्या समाज बांधवांचा देखील विकास त्या ठिकाणी करण्याचा हेतू त्यांनी आपल्या मनाशी बांधलेला होता. वारकरी धर्माची वाढ व्हावी यासाठी मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, हम्पी, मुंबई, हुबळी, नागपूर, कोल्हापूर अशा विविध शेकडोहून अधिक ठिकाणी त्यांचे मठ आहेत आणि त्या मठांमध्ये कीर्तनरूपी सेवा त्या ठिकाणी सप्ताह अखंडपणे आणि अविरतपणे सुरू असतात. आनंदाची गोष्ट आहे की आपल्या टेंभुर्णीमध्ये देखील हा मठ आहे, ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत कौतुकाची बाब आहे. लोकांमध्ये असलेला अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसन, वाईट चालीरीती, परंपरा यातून लोकांनी बाहेर पडावं आणि अध्यात्माचा मार्ग धरावा यासाठी अहोरात्रपणे या ठिकाणी महाराजांचं कार्य आपल्याला दिसून येतं. खरं तर आपण सगळेजण सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत आणि आपल्या सर्वांना ज्ञात असावं, एकशे दोन हे महाराजांचं वय आहे. आता तरुणांना लाजवेल हा उत्साह आणि तेज त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतं. याचं श्रेय हे त्यांच्या आध्यात्मिक आणि कार्याला जातं. खरं तर आपल्यासारख्या थोर संत विभूतींची सन्मानरूपी सेवा करण्याचा मान आज आम्हाला मिळतो आहे, ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच आदरणीय सुरजाताई बोबडे मॅम यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सन्मान संपन्न होतोय. आज ज्यांची आवर्जून उपस्थिती लाभले ते आदरणीय दादा यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी महाराजांचा यथोचित मान सन्मान करावा. आदरणीय श्री सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या अर्थाने या ब्रीद वाक्याला अनुसरून आणि सर्व महाराष्ट्रातील साधू संतांच्या पवित्र भूमीमध्ये हा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी महाराजांच्या या कारकिर्दीला, पुढील वाटचालीला मनपूर्वक, अंतकरणपूर्वक सदिच्छा व्यक्त कराव्यात. या ठिकाणी प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह आणि आम्हाला हा जो सामाजिक वसा आणि वारसा ज्यांनी दिला ते स्मृतिशेष कृष्णा दादा बोबडे दादांच्या संपूर्ण जीवनाचा आढावा घेणारी हस्तपुस्तिका या ठिकाणी भेट म्हणून महाराजांचा सन्मान होतो आहे. धन्यवाद महाराज, आपण या ठिकाणी हा सन्मान स्वीकारलात, आम्हाला कृतकृत्य केलं, आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण जो दुसरा सन्मान देतो तो आहे पत्रकारिता क्षेत्रातील. भारतीय संविधानात या लोकशाहीच्या तत्वावरती जो चौथ्या क्रमांकाचा स्तंभ आहे प्रसारमाध्यम, या प्रसारमाध्यमामध्ये कार्यरत असणारे आणि टेंभुर्णीचे सुपुत्र मालन व रामचंद्र तोराप्पा सावंत यांच्या पोटी सव्वीस नोव्हेंबर अर्थात सव्वीस अकनाथ रामचंद्र सावंत यांचा जन्म झाला आणि प्रतिकूल परिस्थितीतून खऱ्या अर्थानं त्यांनी आपली कला जोपासलेली आहे आणि सामाजिक कार्य देखील त्यांनी सुरू केलेलं आहे. अगदीच लहान मोठ्या कामातून टेलरिंग काम असेल, कापड दुकानाचं असेल आणि इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय असेल किंवा निवेदकाचा, सूत्रसंचालकाचा व्यवसाय असेल, अशा विविध व्यवसायातून व्यवसाय जोपासत स्वतःचं कुटुंब चालवत त्यांनी समाजसेवेचा वसा टेंभुर्णीमध्ये मोठ्या जोमाने चालवलेला आहे. आणि पंधरा डिसेंबर रोजी त्या ठिकाणी एक मोफत वधूवर परिचय मेळाव्याचं देखील आयोजन त्या ठिकाणी करण्यात येतं. आज देखील आपण तो कार्यक्रम मोठ्या उत्साहाने सुरू करतोय. चार वर्ष झालं हा डिसेंबर महिन्यातील वधूवर परिचय मेळावा सुरू असतो. जानेवारी महिन्यातील जानेवारी महिन्यातील जी सव्वीस तारीख आहे, अर्थात आजचाच दिवस दोन हजार एकवीस साली त्यांनी एम एस मराठी न्यूज चॅनलचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा घेतलेला आहे. आणि हा M S Marathi news channel Tembhurni आणि परिसरातील तमाम सर्वसामान्य लोकांचा एक मीडियाचा आवाज म्हणून त्या ठिकाणी उठलेला आहे. आपल्या कुटुंबामध्ये असलेल्या अपंग मुलाला देखील त्या ठिकाणी त्यांनी पदवीधर केलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी या ठिकाणी मी आपल्यासमोर नमूद करू इच्छितो की आपल्याला माहिती आहे महामारीमध्ये, कोरोनामध्ये अनेक आपल्या जवळच्या लोकांना आपण गमावलेला आहे. सिद्धनाथ रामचंद्र सावंत उर्फ नाथा सावंत यांची पत्नी त्या ठिकाणी कोरोनामध्ये त्यांचं देखील निधन झालेलं आहे. आणि पत्नीच्या निधनाच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी त्यांचं प्रसारमाध्यमांचं काम आणि टेंभुर्णी परिसरातील कोरोना काळामध्ये ज्यांचा जीव त्या ठिकाणी धोक्यात येतो आहे अशा लोकांना वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अनेक अशा कामातून देखील पुढे त्यांनी जात आता नुकतंच डिसेंबर महिन्यात दोन हजार चोवीस साली आपल्या वडिलांचं निधन झालेलं असताना देखील त्यांनी आपल्या कार्यामध्ये थोडी सुद्धा कसूर ठेवलेली नाही. वडिलांच्या कार्यातून पुढे प्रेतातून वडिलांचं जे प्रेत आहे ते दारात असताना देखील त्यांनी आपली जी समाजसेवा आहे, आपलं जे काम आहे, कार्य आहे ते पुढेच अविरतपणे ठेवलेलं आहे. दोन घटना, एक पत्नीचं निधन आणि वडिलांचं निधन, या दोन्ही ठिकाणी संयम बाळगून त्यांनी आपलं काम कार्य पुढे ठेवलेलं आहे. टेंभुर्णी नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक विविध संस्था आणि संघटना यांचे वतीने त्यांना विविध पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आज सव्वीस जानेवारी रोजी आपल्या टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या वतीने टेंभुर्णी ग्राम पुरस्कार आपण या ठिकाणी त्यांना देतो आहोत. मी विनंती करीत आहे मी विनंती करतो टेंभुर्णी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक माननीय ज्ञानेश्वर कांबळे साहेब यांना की आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. आजचा हा प्रसार माध्यम अर्थात प्रिंट इलेक्ट्रॉनिक्स मीडिया या माध्यमातील जो सन्मान देतो ते सिद्धनाथ रामचंद्र सावंत यांना तो सन्मान आपल्या हस्ते या ठिकाणी सुपूर्द करावा अशी मी आपल्याला विनंती करीत आहे.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करून आपल्या एम एस मराठी न्यूज चॅनलचा हा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा प्रवास सुरू आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करूया. धन्यवाद. आपण या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार केला, आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो आजचा हा सन्मान आपण आयोजित केला आहे तो आहे क्रीडा क्षेत्रातील जय तुळजाभवानी माध्यमिक व उच्च माध्यमिक.